नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ऍडव्होकेट सोमनाथ वैद्य यांचे आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्नी मंत्रालयात पाठपुरावा करण्याचं आश्वासन. जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी कोळी समाजाच्या धरणे आंदोलनास आज स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी सक्रिय सहभाग नोंदवून पाठिंबा दिला. सहभागी आंदोलनकर्त्यांच्या दुपारच्या भोजनाचीही व्यवस्था केली. राज्यातील आदिवासी कोळी, महादेव, मल्हार टोकरे, ढोर कोळी समाजाला अनुसूचित जमातीच्या जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र तत्काळ मिळावे यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी सक्रिय सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. कोळी समाजाच्या विविध प्रश्न आणि मागण्या मार्गी लावण्यासाठी मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा करण्याची ग्वाहीही वैद्य यांनी दिली. यावेळी सूरज खडाखडे, अभिमान घंटे, सुदाम होनकोंबडे, जगदेव को का कोळी, तात्यासाहेब भंडारे, राम शिंदे, दत्ता कोळी, शिवा कोळी, बाबासाहेब सोनवणे, शंकर कोळी आदींसह सकल कोळी समाज नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्टिफिकेट त्यांना मिळावं आणि जात वैधता प्रमाणपत्रही ताबडतोब मिळून त्यांच्या मुलांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक लाभ व्हावा. तसेच आता देशाच्या राष्ट्रपतीही आदिवासी समाजाच्याच आहेत आणि खरं तर या ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे की देशाच्या सर्वोच्च पदावर बसणाऱ्या महिला राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या असतानाही आपले बांधव कोळी समाजांना न्याय तात्काळ मिळत नाहीये. तर या आंदोलनाची तात्काळ दखल तिथल्या स्थानिक प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी घेऊन त्यांचं काय म्हणणं आहे ते मंत्रालय स्तरावरती तात्काळ पुट पुटअप करावं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे सदरचं म्हणणं ताबडतोब पुटअप होऊन त्याच्यावरती त्वरित कारवाई होण्यासाठी आपण असंच उपोषण कंटिन्यू ठेवावं अशी माझी सर्व कोळी बांधवांना विनंती आहे. आणि यासाठी या उपोषणाला पाठिंबा म्हणून जर मला काही मंत्रालय स्तरावरती पा काही पाठपुरावा घ्यायचा असेल तर मी ताबडतोब घेईन, कारण मी पण गेली पंधरा ते वीस वर्ष हेच काम करत आहे. माननीय आमदारांनी सांगितलेले जे काय कागदपत्र असतात, सर्व समाजाचे जे काय प्रश्न असतात त्याचे ड्राफ्टिंग करून ते संबंधित मंत्र्यांकडून आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे पुटअप करून घेणे हेच माझं कार्य असतं. आणि या मी आता दक्षिण सोलापूरमध्ये सामाजिक चळवळ आता उभा करत आहे, त्यात माझे बरेचसे मित्र इथं आलेले आहेत, बरेचसे पदाधिकारी माझ्या ओळखीचे आहेत. तर कधीही मला समाज बांधवाच्या कोणत्याही अडीअडचणीसाठी मला आवर्जून फोन करावा. काही मंत्रालय स्तरावरती कुठल्याही प्रकारचं काम असेल तर मी चोवीस तास आपल्या समाजासाठी अवेलेबल असेल. नंबर एक. नंबर दोन, आता या आपण इथं धरणे आंदोलनाला बसलाय तर आपली सर्व खाण्यापिण्याची सोय व्हावी आणि पाणी वगैरे व्यवस्थित आपल्याला मिळावं, कारण उन्हाळा आहे, एकदम गर गरम वातावरण आहे. त्यासाठी आम्ही शेंगापोळी, भाकरी, पिठलं आणि पाण्याची सोय केलेली आहे. तरी सर्व बांधवांनी आता इथं सगळ्यांचं आपलं विचार विनिमय करून आपण भोजनाचा, स्नेहभोजनाचा आनंद घ्यावा हीच मी प्रार्थना करतो आणि.